50हून अधीक औषधांवर बंदी, या गोळ्या चुकूनही घेऊ नका. सीडीएससीओने 50हून अधीक औषधांवर बंदी घातली आहे. ही औषधे चांगल्या दर्जाची नसल्याने हा निर्णय घेण्यात आला आहे. या औषधांच्या सेवनाने तुमचे आरोग्य बिघडू शकते. बंदी घातलेल्या औषधांमध्ये मोठ्या प्रमाणावर वापरल्या जाणाऱ्या पॅन्टोसिड सारख्या औषधांचाही समावेश आहे. त्यामुळे तुम्ही देखील ही औषधे घेत असाल तर सावध व्हा. Central drugs standard control organisation गुणवत्ता चाचणीत 53 औषधे नापास केली आहे. यामध्ये बीपी, मधुमेहाच्या औषधांचा देखील समावेश आहे. सीडीएससीओने बंदी घातलेल्या औषधांमध्ये डायक्लोफेनाक, अँटी फंगल औषध फ्लुकोनाझोल आणि काही व्हिटॅमिन औषधांचा समावेश आहे. महत्त्वाचे म्हणजे ही औषधे देशातील अनेक मोठ्या फार्मास्युटिकल कंपन्या बनवतात. पण त्या औषध गुणवत्तेच्या चाचणीत अयशस्वी ठरले. त्यामुळे त्या आरोग्यासाठी धोकादायक असल्याचे घोषित करण्यात आले आहे. सीडीएससीओने 48 औषधांची यादी जाहीर केली असली तरी 53 औषधे चाचणीत अपयशी ठरल्याची माहिती आहे. कारण 5 औषधे बनवणारी कंपनी हे त्यांचे औषध नसल्याचे सांगत आहे. म्हणजेच त्यांच्या कंपनीच्या नावानेच बनावट औषधे बाजारात विकली जात होती. ज्या औषधांवर बंदी घातली गेलीये त्यामध्ये सन फार्माची पॅन्टोसिड टॅबलेट या औषधाचीही समावेश आहे, जी औषधं ॲसिड रिफ्लक्सच्या उपचारांसाठी वापरले जातात. गेल्या काही वर्षांत या औषधांचा वापर वाढला आहे. त्यामुळे चिंता व्यक्त केली जात आहे. कॅल्शियम आणि व्हिटॅमिन डीच्या गोळ्या, उच्च रक्तदाबावर उपचार करण्यासाठी वापरल्या जाणाऱ्या शेल्कल आणि पल्मोसिल इंजेक्शन देखील चाचणीत अयशस्वी ठरले आहे. अल्केम हेल्थ सायन्सचे अँटीबायोटिक क्लैव्हम 625 औषध देखील अयशस्वी ठरले आहे. काही फार्मास्युटिकल कंपन्यांनी असा दावा केला आहे की सीडीएसओने चिन्हांकित केलेल्या औषधांच्या बॅचेस बनावट आहेत आणि त्यांनी तयार केलेल्या नाहीत. केंद्र सरकारने जारी केलेल्या आदेशानुसार glucoamylase, pectinase, amylase, protease, alpha galactosidase, cellulase, lipase, bromelain, xylanase, hemicellulase, lactase, beta glucanase, malt diastase यांचा धोका आहे.
ज्या औषधांवर बंदी घालण्यात आली आहे त्यात केसांच्या उपचारांसाठी वापरले जाणारे अँटीपॅरासिटिक औषधांचाही समावेश आहे. सरकारने लोकांना या औषधांच्या जागी इतर औषधे वापरण्याचा सल्ला दिला आहे. काही दिवसांपूर्वीच सरकारने 156 फिक्स्ड डोस औषधांवर बंदी घातली होती. ही औषधे आपल्या आरोग्यासाठी हानिकारक असल्याचेही सरकारने म्हटले होते. औषध सल्लागार मंडळाच्या शिफारशीनंतर सरकारने हा निर्णय घेतला होता. फिक्स डोस औषधे म्हणजे ही अशी औषधे आहेत ज्यात एका गोळीत एकापेक्षा जास्त औषधे मिसळली जातात. ती घेतल्याने त्वरित आराम मिळतो. त्याचबरोबर माहिती देणारा हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या स्मार्ट बातमी यूट्यूब चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा.